La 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 Make a melody in my heart. Hands front. Thumb in elbows out. Turn down. la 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 La.

Make a melody in the Make a melody in my heart. Hands front. Hands front Thumb, in. Thumb in. elbows out elbows down. Turn, down. turn down bend me tongue out Make melody in my heart Make a melody in my heart Make a स्वर्गात आकाश गंगा गंगेला सोनेरी घाट घाटाला पायऱ्या शंभर झाला आनंद आली बहार डोंगराच्या आडून चांद उंगवला नि <laughs> चांदण्या बघा या निघाल्या चांद उंगवला नि चांदण्या बघाया निघाल्या लाडका छोकरा असला म्हणून काय लाडका छोकरा असला म्हणून काय गावावर फिरवावा गावात फिरवावा जसा काय गावात मिरवावा